नमस्कार, सर्वज्ञ यूट्यूब चॅनल आणि सुदाम पठाडे पाटील ऑफिशियल या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आलेलो आहे भूम तालुक्यातील अंतरगाव या ठिकाणी आहे आणि या ठिकाणचे परिचय म्हणजे या गावाचा मूळ परिचय हा आज आपल्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ज्या व्यक्तीमुळं आज परिचित झालेला आहे अशा व्यक्तीसाठी आपण या व्यक्तीच्या परिचय जाणून घेण्यासाठी आणि तुम्हा सर्वांना त्यांचा परिचय घडवून देण्यासाठी आपण आज या ठिकाणी आलेलो आहे. ते म्हणजेच बापू बाळकृष्ण खैरे.
नमस्कार सर.
नमस्कार. तर आपण या ठिकाणी त्यांचा परिचय करून देण्यासाठी महत्त्वाची भूमिका म्हणजे मुळात त्यांचं काय आहे यशोगाथा, जी आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांचं भरपूर असे व्हिडिओज आपण सर्वजण ऐकत आला असेल. मुळात पेरू लागवडबद्दल त्यांनी अनेक अशी प्रकारच्या ज्या बाबी आहेत त्या आपल्या सर्व शेतकऱ्यांसाठी समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. अनेक शेतकऱ्यांना ते प्रेरणास्थान बनलेले आहे. त्यांनी स्वतःपासून जी विकसित राबवला होता, त्यांनी स्वतः या शेतीचा विकास करून आज प्रत्येक शेतकरी माझ्यासारखाच घडला पाहिजे, त्यालाही चांगल्या प्रकारे दर्जेदार उत्पन्न त्याच्या शेतीमध्ये मिळालं पाहिजे, याच अनुषंगाने आज ते अनेक शेतकऱ्यांचे प्रेरणास्थान बनलेल्या बापू खैरेचं आपण मनपूर्वक स्वागत करतो. आम्हाला पेरूबद्दल तुम्ही थोडक्यात माहिती द्या, जेणेकरून त्याच्या लागवडीपासून ते फळ काढेपर्यंत जे काही जो क्रम असतो त्याबद्दल तुम्हाला आम्हाला थोडक्यात माहिती द्या. मुळात तुमचा परिचय तुम्ही करून द्यावा.
नमस्कार, माझं नाव बापू खैरे, राहणार अंतरगाव, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. तर मी 2019 पासून म्हणजे 2018मध्ये पहिली पेरूची बाग लावली आणि 2019 पासून पेरूचं या 7-8 वर्षापासून म्हणजे उत्पन्न घेत आहे. तर मी त्याच्या अगोदर बरीचशी पिकं केली. आपण भाजीपाल्यामध्ये काम केलं, त्याच्यानंतर पपई, खरबूज, कलिंगड अशा पिकात वेलवर्गीयात काम केलं.
हां हां. अच्छा अच्छा. हो.
पण त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची जी हरासमेंट आहे ते खूप बेकार आहे.
हं, हं.
मग त्यानंतर मला पेरू शेतीची एका शेतकऱ्याकडून अशीच माहिती मिळाली.
हं,
मग आम्ही VNR पेरूबद्दल माहिती घेत होतो सुरुवातीला, पण VNRमध्ये बरेचसे प्रॉब्लेम दिसायचे.
हं. हं.
मग त्यामुळं VNR लावावा की नाही लावावा की नाही त्याच्या कन्फ्युजनमध्ये आमचे 2-3 वर्ष गेले.
अच्छा.
मग त्याच्यानंतर तैवान पिंक व्हरायटीबद्दल मला माहिती भेटली.
अच्छा.
मग ती तैवान पिंकची आपण त्या नर्सरीवाल्याकडून म्हणजे कुठं कुठं रोपं दिल्यात महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी जाऊन आलो.
ओके.
मग त्याचे स्वतः शेतकऱ्यांना भेटी दिल्या, त्याची माहिती घेतली पूर्ण आणि मग आपण लागवड केली.
स्वतः भेटी दिल्या तुम्ही त्या. हं, हं. हं, हं.
मग लागवड केल्यानंतर सुरुवातीला आपण मल्चिंग पेपर टाकून कलिंगडचं पीक घेतलेलं होतं आणि या कलिंगडच्या पिकातच आपण पेरू लावून दिला आपल्याला सुरुवातीला.
हं, हं. सुरुवातीला. हं.
म्हणजे पेरू शेतीविषयी आपल्याला माहितीच नव्हती. अशी शेतकऱ्याकडून घेतलेल्या माहितीवरच आपण लागवड केली. मग लागवड केल्यावर सुरुवातीपासून माझं जे इतर पिकामधलं जो अनुभव होता तो अनुभव ह्याच्यामध्ये मला कामाला आला. तर जे प्रुनिंग असतं त्या प्रुनिंगचं पेरू शेतीमध्ये आपण ॲप्लिकेशन करायचं असं मी ठरवलं. मग आपण लागवड केल्यावर 1.25 फुटाला त्या पेरूचा शेणा मारला. मग त्याच्यानंतर अर्धा ते पाऊण फूट त्या ब्रँच झाल्या, म्हणजे 1.25 फुटाला पहिला शेंडा मारला की त्याला 4 ब्रँचेस येतात, त्या 4च्या 16 होतात, 16च्या 64 होतात, 64च्या अशा ब्रँचिंग करून आपण झाड बनवलं.
त्याच्यात वाढ होऊन जाते.
आता इतर ठिकाणी मी ज्या वेळेस पेरू शेती बघायचो ती अशी असायची की त्याला तारकाटे असायची. आणि मी असं ठरवलेलं होतं की आपण कुठल्याही प्रकारची शेती करायची म्हणलं तरी तारकाटे आपल्या शेतात आणायची नाही, म्हणजे त्याच्यामधला जो खर्च आहे तो खर्च कमी करायचा.
<laughs> कमी होऊन
मग टमाट्यामध्ये आम्ही तसंच करायचो, शिमला मिरची आम्ही बिगर फाउंडेशनचीच घ्यायचो.
फाउंडेशन घ्यायचं.
मग ते टेक्निक ह्याच्यामध्ये वापरलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपली बाग सुद्धा डेव्हलप झाली. मग पहिल्या वर्षी आम्हाला 5 लाखाचं उत्पन्न मिळालं. मग त्याच्यानंतर आणखी जसं जसं अनुभव येत जाईल तसं तसं उत्पन्नात वाढ होत होत गेली. एकरी 40 टनापर्यंत एका वर्षात 2 बहारामध्ये एकरी 40 टनाचं सुद्धा आपण ॲव्हरेज बऱ्याच वेळा पेरूमध्ये घेतलं. आणि ह्या पेरू शेतीतूनच आपली आर्थिक प्रगती सुद्धा झाली. आता तुम्हाला मी दाखवलं, आता सुद्धा माल आपला चालू होता, शेवटचा तोडा आहे. तर ह्या बागेत सुद्धा पहिल्या वेळेस ह्याच्यामध्ये सप्टेंबर महिन्यात आपल्याला ह्या 1800 झाडांमध्ये 35 टन माल निघाला होता सुरुवातीच्या ह्यात, आणि आता दुसरा 30 टन निघाला.
अच्छा, बरोबर.
म्हणजे जवळपास आपल्याला एका झाडापासून 35 किलोच्या आसपास ॲव्हरेज उत्पन्न मिळाले.
ॲव्हरेज उत्पन्न
तर सरासरी 50 रुपये भाव मिळाला. तर असं दोन टप्प्यामध्ये एकरी खर्च वजा 5-5 लाख रुपये आपल्याला ह्यातून राहिलं, म्हणजे एकरी 10 लाखाचं उत्पन्न दोन टप्प्यामध्ये 5-5 म्हणजे एकरी 10 लाखाचं उत्पन्न आपल्याला भेटलं.
वर्षाकाठी.
मग असं आपण शेतकरी मित्रांना सुद्धा डेव्हलप करण्याचं हे जे काम आहे ते करतोय. म्हणजे मी स्वतःच माझ्या शेतात जो प्रयोग राबवतो, जो सक्सेस होईल तो समोरच्या शेतकरी मित्रांना सांगतो. आणि जवळपास 45 लाख रोपांचे आपण म्हणजे रोपांची सुद्धा विक्री केली आणि नर्सरीच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना सुद्धा म्हणजे डेव्हलप करून दिले. आता माझ्याकडं ऑल ओव्हर महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यात आपण पोहोचलेलो आहे. आणि ज्या ठिकाणी आपण म्हणजे काम करल त्या ठिकाणचा एरिया डेव्हलप होतो. म्हणजे अशा पद्धतीने आपण काम करतो. ज्या शेतकऱ्याला आपण रोपं देईन त्या शेतकऱ्याची आर्थिक उन्नती झाली की तो परिसर खळबळून जागा होतो आणि तिथं म्हणजे शेतकऱ्यांना आर्थिक प्रगती होते. इथं आमच्या भागामध्ये एक गाव आहे, त्या गावामध्ये जवळपास 150 एकर पेरूची लागवड आहे.
वा वा वा.
आणि त्या गावामध्ये डेली 30 लाखाचं, डेली 30 लाख रुपये गावामध्ये येतात.
वा वा.
डेली वार्षिक 30 लाख, म्हणजे डेली 30 लाखाचं त्या गावामध्ये 30 लाख रुपये डेली येतात. म्हणजे असं आपण डेव्हलप करतोय शेतकऱ्यांना.
तर आपण त्यांच्याकडून त्यांच्या जीवनचरित्र, त्यांच्या जे त्यांनी सुरुवात केली होती आणि आज ते कोणत्या म्हणजे ज्या स्टेजवर पोहोचलेले आहे, या पेरू पिकातून त्यांनी काय कमवलं हे तुमच्यापर्यंत त्यांनी त्यांच्या शब्दात सांगितलं. मुळात त्यांनी शेवटच्या आपल्या शब्दात सांगितलं की त्यांनी सुरुवात केली ती स्वतः ह्या पेरूची लागवड करून सुरुवात केली. आज ते म्हणजे अगोदर त्यांनी स्वतः स्वतःचं कुटुंब चालवण्यासाठी हा पेरू लागवड केली होती. आज ते इतर शेतकऱ्यांनाही प्रोत्साहन आणि मार्गदर्शन करत आहे, कारण की त्यांनी त्यांच्या शेतामध्ये केलेला बदल त्यांना महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं ते काम करत आहे. विशेषतः म्हणजे त्यांनी म्हणजे नुसतं पेरू लागवडपुरतं मर्यादित न राहता या जी लागवड केलेली जी पिकांची जी व्हरायटी होती तैवान नावाची, तीच या ठिकाणी उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी त्यांची स्वतःची नर्सरी या ठिकाणी उभा केलेली आहे आणि त्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कुठल्याही शेतकऱ्याला त्या तैवान व्हरायटीचं रोपटं जर लागत असेल तर ते त्यांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. म्हणजेच प्रत्येक शेतकऱ्यांना ते आज हे रोपटं देऊन मार्गदर्शनही देत आहे, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याची प्रगती होऊ आणि त्यालाही त्याच्या कुटुंबालाही दोन पैसे हे मिळो. त्यांचीच या यशोगाथेला खरंच सलाम तुमच्या या सर्व कार्याला. आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि त्यांच्या यशोगाथेबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. नमस्कार.